ती होती गुरुग्रामची 25 वर्षांची राज्यस्तरीय टेनिसपटू, स्वतःची अकॅडमी चालवणारी, पुढच्या फेडकपचे स्वप्न बघणारी. आणि दुर्दैव असं की तिचं यश पाहून तिला बाहेरच्या कोणी नाही तर स्वतःच्या बापानेच मारलं. दिल्ली NCR मध्ये एक धक्कादायक आणि बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. राधिका गुरुग्राम सेक्टर 57 मधील राहत्या घराच्या पहिल्या मजल्यावर किचनमध्ये काम करत असताना सकाळी 10:30च्या सुमारास वडील दीपक यादव याने परवानाधारक बंदुकीतून राधिकावर 5 गोळ्या झाडल्या. यापैकी 3 गोळ्या लागल्यानं राधिकाचा मृत्यू झाला. घटनेच्या वेळी राधिकाच्या आई मंजू यादव देखील घरातच होत्या. त्यांना गोळीबाराचा आवाज आला, पण ताप आलेला असल्यामुळं त्या दुसऱ्या खोलीत विश्रांती घेत होत्या. दरम्यान दीपक यादवच्या भावाच्या तक्रारीवरून पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. दीपक यादवनं पोलिसांना सांगितलं की त्याच्या मुलीने सुरू केलेली टेनिस अकॅडमी आणि तिच्या सोशल मीडिया पोस्टमुळे त्याला समाजात तिरस्काराचा सामना करावा लागला. गावातील लोक त्याला "बेटी की कमाई खा रहे हो" असे ताणे देत होते, ज्यामुळं त्याच्या आत्मसन्मानाला धक्का बसला. त्याने राधिकाला अकॅडमी बंद करण्यास सांगितलं होतं, पण ती नकार देत होती. या तणावामुळं त्यानं राधिकाला गोळ्या घालून ठार केल्याचं त्यानं कबूल केलंय. राधिका यादव हरियाणाची एक उभरती टेनिसपटू होती. तिने ITF युगल टेनिस स्पर्धेत 113वी रँक मिळवली होती आणि हरियाणामध्ये 5व्या क्रमांकावर होती. खांद्याच्या दुखापतीमुळे तिने खेळ थांबवून मुलांना प्रशिक्षित करण्यासाठी टेनिस अकॅडमी सुरू केली होती. तिच्या या निर्णयामुळं ती समाजात आदर्श बनली होती, पण दुर्दैव म्हणजे तिच्याच वडिलांनी स्वतःच्याच आदर्श मुलीची हत्या केली. ही बाब खरंच लाजिरवाणी आहे.